तर हाय हॅलो गाईस, नमस्ते. तर आज मी तयारी करत आहे गणपतीच्या सजावटीची. आमचे डेकोरेशन बऱ्यापैकी तयार झालेलंच आहे. आणि ते एक तुम्हाला फनी पॉईंट म्हणून <laughs> सांगायचं म्हणजे तर माझ्या भाऊजींनी हा जो चंद्र केला आहे ना, हा कसा झाला आहे तुम्ही बघू शकताय. दुसरा चंद्र केला तो मी केला आहे, तो पण जरा नॉर्मल, म्हणजे एवढा काही खास नाही झालेला, बॅडच आहे, एवढा नाही खास झालेला. तिसऱ्यांदा मी ज्यावेळेला चंद्र बनवला तो मात्र एक नंबर झाला होता, बेस्ट होता हा. तर हा आम्ही डेकोरेशनला लावणार आहोत. तर ह्याच्या पुढे मी तुम्हाला आमचं डेकोरेशन कसं झालं मी तुम्हाला दाखवते, चला. तर गाईज तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आमचं डेकोरेशन झालेलं आहे. तर अजून थोडंफार डेकोरेशन राहिलं होतं, त्यामुळे हे गोल्डन कलरचं जे पेपर आहे ते आम्ही चांदण्यांसाठी वापरणार आहोत. त्यामुळे डेकोरेशन कसं झालं आहे तुम्ही प्लीज कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे की चांदण्या कुठे लावणार आहोत आम्ही. तर आता एवढे सगळ्या चांदण्या बनवल्यात आम्ही, तर आता तुम्हाला दाखवते मी कुठे लावणार आहे ते. हे गणपतीच्या बरोबर पाठीमागे जे निळं कापड दिसत आहे तिथे आम्ही हे चांदण्या लावणार आहोत. तर तुम्ही नक्की सांगा की हे डेकोरेशन कसं दिसत आहे आणि ह्या चांदण्या तिथं लावल्यानंतर कशा दिसतात. तर गाईज तुम्ही बघू शकता कसं दिसत आहे डेकोरेशन, नक्की कमेंट करून सांगा. तर जवळजवळ 3-4 तास आम्ही बसून जे थर्माकोलचे चांदण्या आणि ते गोल आणि चंद्र जे बनवले होते त्याच्यासाठी एक सिल्वर पेपर आणला होता. तो सिल्वर पेपर चिटकवण्याचं काम चालू आहे. तर तुम्ही जवळून पाहू शकता की कापसाचं डेकोरेशन आम्ही कसं केलेलं आहे. आणि गणपती बाप्पासाठी आम्ही फळे वगैरे सगळं तिथं आधीच ठेवलेलं होतं. तर आता गणपती बाप्पाचं आगमन कधी होतं ह्याचीच आतुरता घरच्यांना सगळ्यांना आहे आणि मला पण आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता की मी थर्माकोलची चांदणी कशी बनवली आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता की घरी आज भरपूर पसारा झाला आहे आणि मी 3-4 तास बसून असल्यामुळे माझा पाय खूपच दुखत आहे. आणि बघता बघता 10 वाजायला आले आणि डेकोरेशन खूप वेळ आम्ही करत होतो, त्यामुळे कधी 1:30 वाजले आम्हाला कळलंच नाही आणि झोपायला खूप म्हणजे खूपच वेळ झाला हे डेकोरेशन करता करता. ज्या मी गोल्डन कलरच्या चांदण्या बनवल्या होत्या त्या मी अशा ढगामध्ये आता अशा घुसवल्या आहेत आणि त्याच्यानंतर इथे चंद्र असा लावणार आहे आणि चंद्राच्या मागे आमचा गणपती बाप्पा असणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की सांगा की डेकोरेशन कसं झालेलं आहे. तर ज्या गोष्टीची आता आम्हाला आतुरता होती त्या गोष्टीसाठी आता आम्ही चाललो आहोत गणपती बाप्पाला आणण्यासाठी. तर आता गणपती बाप्पा आणल्यानंतर ना तुम्ही बघू शकता की आम्ही राहिलेलं डेकोरेशन कसं पूर्ण केलं, कसं गणपती बसवलेला आहे. आणि गणपती बाप्पांना घेऊन येतानाच जे रोडवरनं जे शूट करायचं होतं ते करताच आलं नाही, कारण की गडबडीत ते राहूनच गेलं.
तर गाईज, आता तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पाचं आगमन आता झालेलं आहे. आता त्याच्या पुढचं डेकोरेशन पण अर्धवट राहिलेलं आहे, ते पण आता आम्हाला पूर्ण करायचं आहे. तर गणपती बाप्पांना बसवताना जरा त्या चंद्राची अडचण होती होती, त्यामुळे चंद्राला तिथून आता आपल्याला काढावं लागणार आहे. तर आता गणपती बाप्पांना तिथं बसवणार आहोत. रात्री खूप उशीर झाल्यामुळे आम्हाला त्या चांदण्या लावता आलेल्या नाहीत, त्यामुळे आम्ही सकाळी त्या चांदण्या आता लावत आहोत. त्याच्यानंतर आता आम्ही आरती करणार आहोत. तर गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.